श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय. लक्ष्मी प्राप्तीसाठी झाडू संबंधित अनेक वास्तू उपाय आहेत, जसे की झाडू धनत्रयोदशीला खरेदी करणे, सूर्यास्तापूर्वी घराची साफसफाई करून झाडू लपवून ठेवणे, तसेच झाडूला पाय न लावणे, यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि धनलाभही होतो असे मानले जाते. झाडू लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय. योग्य दिवशी जर आपण झाडू खरेदी केला तर नक्कीच आपल्याला त्याचा उपयोग होईल. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करणे शुभ मानले जाते. झाडू ठेवण्याची जागा. झाडू नेहमी पश्चिम किंवा नैऋत्य दिशेला ठेवावा, कारण या दिशांमध्ये झाडू ठेवल्याने लक्ष्मी प्रसन्न होते असे वास्तुशास्त्र सांगते. झाडूचा नेहमी आदर करा. झाडूला पाय लागणे हे झाडूचा अपमान करण्यासारखे आहे, ज्यामुळे घरात कलह होतो असे मानले जाते. झाडू नेहमी लपवून ठेवावा. झाडूला पाय लागू नये म्हणून आणि घरात बरकत यावी म्हणून. घरात बरकत यावी म्हणून झाडू लपवून ठेवणे चांगले आहे. वेळेचे महत्त्व. सूर्यास्तापूर्वी घराची साफसफाई करावी, कारण सूर्यास्ताच्या वेळी महालक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते. त्यामुळे यावेळी साफसफाई केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये सुद्धा, लक्ष्मीपूजनामध्ये सुद्धा झाडूचा वापर करण्याची परंपरा आहे आणि या दिवशी झाडू घरात आणणे शुभ मानले जाते. या उपायांमुळे घरात लक्ष्मीची कृपा टिकून राहते आणि धनप्राप्ती होते असे सांगितले जाते.